MAHARASHTRA मध्ये विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपल्यानं सर्वच राजकीय पक्ष कामाला लागल्याचं दिसून येते. याच अनुषंगानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीनं हवेली तालुका पदाधिकारी यांनी गावभेट दौरा सुरू केला आहे. नागरिकांकडूनही या गावभेट दौऱ्याला चांगलाच प्रतिसाद मिळतोय. रविवारी या दौऱ्याचा प्रारंभ हवेली तालुक्यातील भावडी या गावापासून झाला तर आव्हाळवाडी वाघोली येथे सायंकाळी नऊ वाजता पहिल्या दिवसाचा समारोप होणार आहे. या गावभेट दौऱ्याला हवेली तालुक्यातील नागरिक आणि पदाधिकारी यांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं शिवसेना ठाकरे गट हवेली तालुका प्रमुख युवराज दळवी यांनी सांगितलं. यावेळी महिला आघाडी पुणे जिल्हा अध्यक्ष पूनम बोतले, जिल्हा सल्लागार राजेंद्र पायगुडे, उपजिल्हा प्रमुख वाहतूक सेना राजेंद्र तांबे, विभाग प्रमुख किशोर पाटोळे, उत्तमराव लोले, सुमित सातव, राहुल पवार, सचिन पवार, गणेश पवार, दिलीप सातव, रमेश आव्हाळे, अलका सोनवणे, दीपाली बोर्डे, मीना लोले, अश्विनी सावंत यांच्यासह पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. NTV news Marathi.
चालणार असेल तर आज हे सांगतो, नव्वद टक्के गाव तुमच्याबरोबर राहणार नाही. मी क्लिअर सांगतो, कारण इथली वस्तुस्थिती वेगळी आहे.
नाही, सगळे आपले सगळ्यांना.
महेश, काय चुकीची आहे का?
शंभर टक्के.
तुम्हाला न्याय द्यायचा असेल तर सगळे रांगणे शिवसैनिक तुमच्या बरोबर आहे.
म्हणजे आपले वैयक्तिक संबंध आणि त्याचे जे पक्ष आल्यानंतर.
तुमच्या संबंध आहे ना, तुम्ही संबंध ठेवा.
प्रतिनिधी सुरेश वांढीकर, पुणे.